अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. एक सत्कार व्यसनमुक्तीची प्रेरणा देणारा. नूलमध्ये दारूचे व्यसन सोडलेल्या चौघांचा झाला सत्कार. नूल तालुका गडहिंग्लजमध्ये दारूचे व्यसन सोडून देऊन व्यसनमुक्त जीवन जगणाऱ्या तरुणांचा विशेष गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. कित्येक वर्ष दारूचे व्यसन जडलेल्या चौघा जणांचा झालेला सत्कार कौतुकास्पद ठरला. येथील भीमगर्जना कला क्रीडा व सांस्कृतिक युवा मंडळाने समाजातील युवकांना व्यसनापासून परावृत्त करण्याचा उपक्रम राबवला होता. व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम, कुटुंबाची होणारी वाताहत याबाबत प्रबोधन केलं होतं. याचा सकारात्मक परिणाम झाला. आव्हानाला प्रतिसाद देत शिवाजी कुरणे, भीमा केदारी, अजित रांजंगळी, रंजन सूर्यवंशी यांनी अनेक दिवसापासून असलेले दारूचे व्यसन सोडले. या समारंभात व्यसनमुक्त जीवन जगणाऱ्या आणि इतरांकडून याकडे आकर्षित करणाऱ्या या चार जणांचा सत्कार संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक राजा माळगी इस्लामपूर यांच्या हस्ते करण्यात आला. व्यसनमुक्त जीवन जगणाऱ्या तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी हा समारंभ प्रोत्साहन देणारा ठरला. या समारंभाच्या माध्यमातून इतर तरुणांनाही व्यसनमुक्त जीवन जगण्याची प्रेरणा घ्यावी असं आवाहन यावेळी प्राध्यापक राजा माळगी यांनी केलं. बौद्धाचार्य म्हणून सचिन कुरणे यांनी काम पाहिलं. यावेळी मॅरेथॉन, वक्तृत्व, नृत्य, महिलांसाठी मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. सरपंच प्रियंका यादव, परशुराम सरनाईक, भगवान सूर्यवंशी, विक्रमसिंह महाजन, संजय थोरात यांच्या हस्ते बक्षीस वितरण झाले. SS Kurne यांनी सूत्रसंचालन केलं. प्रशांत रांजगळी यांनी आभार मानले. मंडळाचे अध्यक्ष प्रवीण बालेशगोळ, उपाध्यक्ष विनोद सन्नाईक, सचिव गौतम सरनाईक, खजिनदार शिवराज ताशीलदार, बसवराज नंदवाडे, विनायक केदारी यांनी संयोजन केलं होतं. हा समारंभ व्यसनमुक्त जीवन जगण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला. राज्य सरकारने जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक तयार केल्याचा आरोप डावी आघाडी व पुरोगामी संघटनेने केला असून या विरोधात गडहिंग्लज येथे उपविभागीय कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. सदर विधेयक तातडीने मागे घ्यावे अशी मागणीही करण्यात आली. यावेळी निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की सरकारचे व विधेयक शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी सांगितलं जात असले तरी प्रत्यक्षात जनतेचे प्रज्वलित प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणले जात आहे. राज्यातील जनतेचे जीवनमरणाचे प्रश्न सरकारच्या धोरणामुळे गंभीर बनले आहेत. त्यामुळे राज्यातील विविध जनसमूहामध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. जनतेचे विविध प्रश्न सोडवून त्यांचे जीवन सुरक्षित करण्याऐवजी लोकशाही आंदोलने सरकारकडे मोडून काढली जात आहेत.
राज्य सरकारने लोकशाही विरोधी असलेले विशेष जनसुरक्षा विधेयक विनाविलंब मागे घ्यावे. जाती धर्मामध्ये कलह निर्माण करून स्वार्थी राजकारणासाठी राज्याची सामाजिक सलोखा नष्ट करणाऱ्या व्यक्ती व संघटनांवर कारवाई करावी. स्त्रियांवरील अत्याचार, खंडणी, गुंडगिरी करून हत्या करणाऱ्यावर तसेच त्यांना पाठबळ देणाऱ्यांना कठोर शिक्षा करावी. इतिहासाची चुकीची मांडणी व छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत बदनामीकारक वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करावी. शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी व महिलांचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी योग्य धोरणे घेऊन त्यांना सुरक्षित जीवन बहाल करावे, अशा मागण्या या निवेदनात करण्यात आल्या. यावेळी जनता दलाचे राष्ट्रीय सरचिटणीस स्वाती कोरे, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख दिलीप माने, जनता दलाचे तालुकाध्यक्ष बाळेश नाईक, महेश कोरे, मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत देसाई, प्रशांत कुंभार, रामचंद्र नाईक, रावसाहेब पाटील, वसंत नाईक, शिवानंद धस्ती यांच्यासह डावी आघाडी व पुरोगामी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अपघातात मृत दलित कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना मंत्री हसन मुश्रीफ यांची 2 लाखांची मदत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी अपघातात मृत झालेल्या कागलमधील दलित कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना 2 लाखांची आर्थिक मदत केली. मंत्री हसन मुश्रीफ यांचे दातृत्व आणि सामाजिक बांधिलकी समाज बांधव गहिवरले. याबाबत अधिक माहिती अशी की कागल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरामधील समीर किरण कांबळे हा 23 वर्षाचा अविवाहित तरुण कार्यकर्ता, त्याच्या पाठीमागे आई आणि 2 बहिणी असा परिवार आहे. तो 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाहून मानगाववरून कागलकडे परतत होता. राष्ट्रीय महामार्गावर कागल ST डेपोसमोर मोटरसायकल घसरल्याने त्याचा अपघात होऊन डोकीला गंभीर मार लागला. शर्थीचे प्रयत्न करूनही तो बचावला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिवशी सकाळीच अपघाताची दुर्दैवी घटना घडली. दरम्यान याचवेळी मंत्री हसन मुश्रीफ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील जयंती कार्यक्रमासाठी गेले होते. तिथले कार्यकर्ते आणि रहिवाशांनी त्यांना ही गोष्ट सांगितली. त्यांनी कैलासवासी समीरला तातडीने कोल्हापूरला छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात नेण्यासाठी सांगितलं. डॉक्टरांची उपलब्धता करीत लागलीच त्याच्यावर शस्त्रक्रिया आणि औषधोपचारही सुरू झाले. परंतु 4 दिवस शर्थीचे प्रयत्न करून औषधोपचार करूनही दुखापत गंभीर असल्यामुळे तो वाचला नाही. रक्षा विसर्जन निमित्त त्याच्या घरी जाऊन मुश्रीफ यांनी प्रतिमापूजन केलं व कांबळे कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे आभार मानले. जयंती साधेपणाने करून तो खर्च कांबळे कुटुंबियांना दिल्याच्या सामाजिक बांधिलकीबद्दल मंत्री हसन मुश्रीफ यांनी समितीचे आभार मानले. यावेळी माजी नगराध्यक्ष अजितराव कांबळे, भगवान कांबळे, रोहन कांबळे, गणेश कांबळे, विवेक लोटे, राहुल कांबळे, बच्चन कांबळे आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.